नमस्कार मित्रांनो, माझं नाव विकास परब आणि आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गणपतीचा दिवस चौथा. आत्ता चाललो आहे आपण सोनवड्याला, सरमळच्या पुढे जो सोनवडा आहे तिकडे मी आलो आहे माझ्या मामाकडे, तर त्यांचा गणपती तुम्हाला दाखवतो. सोनवड्याला आलो आहे, सोनवडे पारला. इथे सोनवड्याला एक कन्सेप्ट माझ्या भावाने केलेली आहे. त्यांचं नाव आहे ललित पवार आणि अमित पवार. आता त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना ही कन्सेप्ट कशी सुचली आणि का त्यांनी या मूर्तीबरोबर ती कन्सेप्ट साकारलेली आहे इकडे.
नमस्कार.
तर ते थोडी आपल्याला माहिती देतील आणि मग आपण त्यांची ऑडिओ रेकॉर्डिंग ऐकूया.
ओके, तर आम्ही हा जो कन्सेप्ट केला आहे, हा कन्सेप्टचं नाव आहे निसर्गरम्य सोनवडे पार्क. तर आम्ही काय केलं आहे, ग्रामस्थांना एक थोडा मेसेज दिला आहे की तुम्ही कसं निसर्ग जपला पाहिजे. इकडे आल्यावर किंवा बाहेरच्या लोकांनी इकडे आल्यावर नुसता मोबाईल नाही बघितला पाहिजे, आजूबाजूचा निसर्ग बघा. तर हे जे तुम्ही सगळे हे जे इकडे पक्षी वगैरे बघताय, तर हे पक्ष्यांचे सगळे फोटो मी काढलेले आहेत, ते इथे सोनवडे पार्क गावातच काढलेले आहेत. आणि बरेचसे पक्षी जे आहेत ते सगळे घराच्या आजूबाजूलाच आहेत. ह्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दिसतील. रानपिंगळा आहे, घार आहे, कवडा धनेश आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा प्राणी आहे, राज्य प्राणी शेकरू तो आहे, इथे मुंगूस दाखवला आहे, असे वेगवेगळे प्रकारचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही ऑडिओ क्लिप जेव्हा ऐकाल तेव्हा तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये कळेल की हा प्रोजेक्ट आम्ही काय केलेला आहे म्हणून आणि काय आम्ही स-, समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न करतोय.
कुडाळ हे मुंबई ते गोवा पट्ट्यातील एक ख्यातीप्राप्त व प्रगतिशील ठिकाण, किंबहुना आपण त्याला एक प्रगतिशील शहरही म्हणायला काही हरकत नसावी. तिथूनच फक्त आठ किलोमीटरवर असणारे आमचे हे छोटेसे गाव. तसे आमच्या गावाला प्रसिद्धीस आणणारे असे काही विशेष नाही, त्यामुळे पर्यटनाच्या दृष्टीस ते पडत नाही. हल्ली जे सोशल मीडियावर दिसत नाही ते आम्हास माहीत नाही असे आहे, आणि त्याचा काहीसा प्रभाव आपल्यासारख्या गावकऱ्यांच्या मनावरही पडतो. काय असं आमच्या गावात, हा प्रश्न बहुधा सगळ्यांना पडणं स्वाभाविक आहे. पण ह्या प्रश्नाला एक उत्तर आहे. आमच्या या सोनवडे पार गावाला सोन्याची लकाकी देणारी जैवविविधता आहे. आमच्याकडे महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू आहे, महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाल आहे, महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू राणी पाकोळी आहे, राष्ट्रीय पक्षी मोर आहे, भारतातील दुसरे सगळ्यात मोठे फुलपाखरू सह्याद्री बर्डविंग आहे.
ह्या व्यतिरिक्त विविध प्रकारचे लहान मोठे पक्षी सुद्धा आहेत. काही मोठे जसे महाधनेश, मलबारी कवड्या धनेश, मलबारी राखी धनेश ह्यांना जंगलाचे शेतकरी सुद्धा म्हणतात, कारण हे वेगवेगळ्या प्रकारची फळे खातात व त्यांच्या बिया आपल्या विष्ठेद्वारे सर्वत्र पोहोचवतात. आणि त्याचबरोबर बरेचसे रंगीत पक्षीही आहेत, जसे छोटा सोनपाटी सुतार, सुरेल सातभाई, सुभग नवरंग, रानपिंगळा, काळटोप हळद्या, नारंगी डोक्याचा कस्तूर, मोहोळखार आणि अशा आपल्या निसर्ग संपन्न गावाला सध्या बिबट्या भेट देऊन गेल्याचे कळते. पण आपल्याला हे सगळे लाभले आहे कारण आतापर्यंत आपल्या गावकऱ्यांनी गावे जपली, झाडे जपली, निसर्ग जपला आणि निसर्गाचा सन्मान केला. असा हा आपला सुंदरसा गाव आपण जपला पाहिजे आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येक माणसाला अभिमानाने सांगितले पाहिजे, आमच्याकडे नेटवर्क नसा पण निसर्ग एकदम फुल असा.
तुम्ही बघितलं असेल, ललित पवार यांनी आणि अमित पवार यांनी सोनवडे पार येथे खूप सुंदर असं संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याने हे निसर्गामध्ये जे पक्षी व विविधतेने नटलेला कोकण हा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आपल्या सर्वांना. तर याचं महत्त्व तुम्ही जाणून घेतलं पाहिजे व या कोकणाचं असंच सौंदर्य आपण जपलं पाहिजे, जेणेकरून हे नवीन येणाऱ्या पिढीला सर्व काही कळू शकेल, समजू शकेल. हे दाखवण्याचा यामार्फत प्रयत्न केलेला आहे. तो आपला सर्वांना आवडला असेल तर आपल्याला याबद्दल काय वाटते त्याबद्दल तुम्ही आपली मते यावरती कमेंट करून शेअर करू शकता. तर हे तुम्हाला कसं वाटलं व यामधले कोणते कोणते पक्षी तुम्ही निसर्गामध्ये पाहिले होते हे कमेंट करून सांगा. निसर्ग जपा व निसर्गाची रक्षा करा, त्यामुळे आपला जैवविविधतेने नटलेला जो कोकण आहे तो अतिशय सुंदर आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते यावर कमेंट करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आलो आहे माझ्या मामाकडे पडव्याला. हो, हा असा गणपती आहे. इकडे वडाच्या झाडाचं डेकोरेशन केलं आहे. अशा प्रकारे वडाच्या झाडाचं इथे डेकोरेशन केलं आहे, अतिशय सुंदर.
रात्रंदिन देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, स्वप्नात आले माझ्या देवा.
ओ दिव्य स्वरूपी चरणाचा होते अंगणात, दिव्य स्वरूपी चरणाचा होते अंगणात, अलंग म्हणून भिक्षा मागत आले दारात, अलंग म्हणून भिक्षा मागत आले दारात. ओ दत्त गुरुचे पाऊल पडले माझ्या अंगणात, ओ दत्त गुरुचे पाऊल पडले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. ओ भगवी जोडी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांचा माळा होता त्यांच्या गळ्यात. ओ पुण्या वाटणे घेतले माझे गुरुदेव दत्त, ओ पुण्या वाटणे घेतले माझे गुरुदेव दत्त, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. ओ श्वानांनी पाऊल होते त्यांच्या संगत, श्वानाला भाकर साखर होते भगवंत. ओ पदा पदाचे भोजन करता माझे नावात, पदा पदाचे भोजन झाले माझे नावात, त्याचा लागेना अंत.
हो भक्तांचा मेळा उभा संत संगत, चरण वंदना करू गजाननाथ. ओम दत्त गुरु प्रकट माझ्या ओम दत्त गुरु प्रकट माझ्या, त्याचा लागे अंत, त्याचा लागे अंत. हो
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्त नामस्मरा हो दत्त गुरुचे भजन करा.
दत्तगुरुचे नाम स्मरा हो दत्तगुरुचे भजन करा.
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्तात्रय वल्लभ
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हरी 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 विठ्ठल. देवता माते तुझा विजय असो.